नमस्कार, मी informationl queen, तुमचे स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आज महाराष्ट्रातील एक थोर योगी तत्वज्ञानी संत कवी श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांनी संजीवनी समाधी घेतली होती. चला तर मग याविषयी थोडीफारशी माहिती जाणून घेऊया. संत ज्ञानेश्वर हे महाराष्ट्राच्या महान संतांपैकी एक होते. ते महाराष्ट्रातील एक थोर योगी तत्वज्ञानी आणि संत कवी होते. भागवत तथा वारकरी संप्रदायाचे तत्वज्ञ प्रवर्तक, अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा ज्ञान मार्ग त्यांनी सर्वसामान्यांना दाखवला. त्यांनी योग सामर्थ्याने आपले प्रभुत्व सिद्ध केले. आध्यात्मिक समतेवर आधारलेल्या वारकरी संप्रदायाची सुरुवात केली आणि वारकरी संप्रदायाला जन्म देणारे ज्ञानदेव सर्व संतांची माऊली झाले. आजही ज्ञानेश्वरांची पालखी खांद्यावर घेऊन संत मोठ्या भक्तिभावाने ज्ञानेश्वर माऊलीच्या नावाचा गजर करत नामकीर्तनात दंग होऊन पंढरपूरला जातात. दिवाळी संपली की कार्तिक महिन्यात वारकऱ्यांना आळंदीचे वेड लागतं. संत ज्ञानेश्वरांनी याच महिन्यात आळंदीमध्ये संजीवन समाधी घेतली होती. या संजीवन समाधीचं यंदा सातशे सव्वीसवं वर्ष आहे. यंदा वारकऱ्यांनी आळंदीमध्ये मोठी गर्दी केली आहे. सध्या संपूर्ण आळंदीमध्ये विठू नामाचा गजर ऐकू येत असून ज्ञानेश्वर माऊलींच्या जयघोषाने अलंकापुरी दुमदुमली आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीच्या निमित्ताने चैतन्य कबीर महाराज यांनी आळंदीचे महत्त्व सांगितले आहे. कबीर महाराज म्हणतात, ज्ञानेश्वर माऊली यांनी जो जे वांछिल तो ते लाभो प्राणी जात, असे म्हणून या विश्वातल्या सर्व प्राणी मात्रांसाठी त्यांना जे जे हवं ते मिळो अशी देवाकडे प्रार्थना करून पसायदान म्हटले होते. अशा श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी आळंदी येथे सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात माऊलींनी संजीवन समाधी घेतली होती. माऊलींनी आळंदीच्या सिद्धेश्वर मंदिरात समाधी घेण्याचे एक खास कारण आहे. चला तर मग हे आता खास कारण आपण जाणून घेऊया. काय आहे इतिहास? सिद्धेश्वर मंदिराचे पुरोहित ज्ञानेश्वर माऊलींची आई म्हणजेच रुक्मिणी देवी, त्यांची आणि विठ्ठल पंतांची भेट याच मंदिरात झाली होती आणि येथेच रुक्मिणी देवी आणि विठ्ठल पंतांचा विवाह देखील झाला होता. विठ्ठल पंतांनी गृहस्थ आश्रम त्यागून संन्यास्त आश्रमात प्रवेश केला होता. तेव्हा रुक्मिणी देवींनी या मंदिराच्या येथील पिंपळाच्या म्हणजेच अजान वृक्षाला सव्वा लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या. विठ्ठल पंत पुन्हा गृहस्थ आश्रमात आले. त्यांना निवृत्तीनाथ, सोपानदेव, ज्ञानेश्वर आणि मुक्ताई अशी चार मुलं झाली. ज्ञानेश्वर महाराजांनी याच मंदिराच्या प्रांगणात सर्व संतांच्या साक्षीने इथे समाधी घेतली. ही समाधी घेण्यापूर्वी संत ज्ञानेश्वर यांनी आपल्या भावंडासोबत आषाढी एकादशीला पंढरपूरला गेले होते, असेही कबीर महाराजांनी स्पष्ट केले. संत ज्ञानेश्वरांना भगवंताने म्हणजेच विठ्ठलाने माझी कार्तिकीची एकादशी साजरी केली जाते, तसेच तुझी देखील कार्तिकी कृष्ण एकादशी साजरी केली जाईल असा आशीर्वाद दिला होता. ज्ञानेश्वर महाराजांनी सर्व संत आणि हजारो भक्तांच्या उपस्थितीमध्ये आळंदीमध्ये सिद्धेश्वर मंदिरात समाधी घेतली. संत नामदेव महाराजांनी या संजीवनी समाधीचे वर्णन केले आहे.
नामदेव लिहितात की उठवला नंदी शिवाचा ढवळा, उघडली शिळा विवरची. म्हणजेच मंदिराचा नंदी जागेवरून हलवला आणि तिथून संजीवनी समाधीच्या विवराचे मुख उघडले. आजही श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आपला आशीर्वाद देतात, आपल्या मनोकामना पूर्ण करतात असा भाविकांचा विश्वास आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत, एका नव्या माहितीसोबत. जर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला आवडत असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.